shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्रभाग क्रमांक 15 मधील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार सुवर्णा जाधव यांच्या मुलावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली आहे. हा हल्ला राजकीय वादातून झाल्याचा गंभीर आरोप स्वतः सुवर्णा जाधव यांनी केला. घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या या घटनेमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला. अहिल्यानगर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उद्या 15 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर उपपोलीस अधीक्षक दिलीप टिपरसे यांनी सर्व मतदारांना मतदान प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन केलंय. लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी प्रत्येक मत महत्त्वाचं असून नागरिकांनी निर्भयपणे आणि जबाबदारीने मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलंय. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून नागरिकांनी सहकार्य करावं असं त्यांनी स्पष्ट केलंय. छत्रपती संभाजीनगरहून पुण्याकडे जात असताना अहिल्यानगर शहरातील कोटला परिसरातील उड्डाण पुलावर दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात एक महिला किरकोळ जखमी झाली असून तिला तातडीने उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला. अपघाताचे नेमकं कारण शोधण्यासाठी पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. नागरिकांनी वाहन चालवताना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील सिस्पे घोटाळ्याबाबत मोठं विधान समोर आलंय. या घोटाळ्या प्रकरणी दोषींवर सीबीआय मार्फत कारवाई होणार असल्याचं वक्तव्य माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं. सिस्पे घोटाळ्यातील गैरव्यवहार उघड होणार असून दोषींना कोणतीही माफी दिली जाणार नाही असा इशारा त्यांनी दिला. या विधानानंतर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान या प्रकरणात पुढील काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जात असताना छत्रपती संभाजीनगर रस्ता ओलांडताना एका भरधाव दुचाकीस्वाराने दिलेल्या धडकेत मुलगा जखमी झालाय. मुस्तफा फैरोज शेख असे जखमी झालेल्या मुलाचं नाव आहे. त्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याने उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून दुचाकीस्वाराविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.